जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
जनतेसाठी सदैव तत्पर असणारे कोल्हापूर शिवसेना जिल्हाप्रमुख व श्री रवींद्र माने साहेब यांनी सांगली रोड प्रभाग क्रमांक आठ मधील अभिनव कॉलनी येथे प्रभागातील नागरिकांची पाण्याची समस्या जाणून घेऊन स्वखर्चातून सबमर्सिबल बोर मारण्यात आला. त्यामुळे या भागातील नेहमी भेडसावणारी पाण्याची समस्या दूर झाली आहे. त्यामुळे या भागातील महिला व पुरुष मंडळी तसेच भागातील मान्यवरांनी श्री माने साहेबांचं कौतुक करून आभार मानले व त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माजी नगरसेवक श्री महेश ठोके साहेब, युवा नेतृत्व श्री राहुलदादा घाट, श्री संदीपदादा माने, श्री दत्तात्रय उगडे साहेब, श्री गिरीश देसाई साहेब, श्री सूर्यकांत निर्मळ साहेब, श्री दत्तात्रय कांबळे, श्री विष्णू पाटील, श्री अशोक तेली, श्री दत्तात्रय पवार, श्री बाळासाहेब नेजे, श्री कुलकर्णी साहेब, श्री नागराळे काका, श्री केतन पवार, श्री अभिराम जेरे, श्री इक्बाल सय्यद तसेच या भागातील महिला व नागरिक तसेच श्री रवींद्र माने साहेब यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. सत्यमुख परिवारातर्फे श्री रवींद्र माने साहेब यांना यांच्या हातून लोककल्याणासाठी अशी कामे भविष्यात नेहमी घडोत अशी श्री रामभक्त हनुमान चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
लागू दे बनवा आई चरुण फेड तू, अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.